शिंदे यांनी माझं भाजपकडून चारित्र्यहीन होण्याची शक्यता असं देखील 4 दिवसापूर्वी म्हणलं होतं. अशी त्यांना भीती का वाटली चारित्र्यहीनबाबत?
एक तर महिन्यातून हा परिवार जो आहे शिंदे साहेबांचा, तो महिन्यातून 3 ते 4 दिवस सोलापूरला येत असतो. एखादी यल्लामा देवीची यात्रा असावी किंवा गाणगापूरला जाऊन दर्शन घ्यायचं काम असो, तशा पद्धतीनं सोलापूरला सिद्धेश्वराला वगैरे येऊन ही मंडळी महिन्यातून 3 दिवसासाठी 4 दिवसासाठी येऊन यात्रेसारखं येऊन परत जात असतात. आणि अशा पद्धतीने निवडणूक चढायला लागेल. आजपर्यंत सत्ता आणि संपत्तीचं राजकारण करत सतत तुम्ही सोलापूरला दमानी आणि सुशील कुमार तुम्ही दोघांनी फक्त सोलापूर 6 वेळा विकत घेतलेलं आहे. मतदारांचे फक्त निलावच केलेत तुम्ही. काम काय केलंय? काही नाही. फक्त तुझी किंमत सांग, तुझ्या मतदानाची किंमत सांग, तेवढी किंमत देतो आणि मी जातो, पुन्हा निवडणुकीलाच येतो. अशा निवडणुका ह्या दोघांनी केलेल्या आहेत. म्हणजे मतपेटीचा भाव वधारण्याचं पाप या दोघांनी केलेलं आहे. त्यामुळं लोकशाही जी व्यवस्थित होती ती राहिली नाही. आणि म्हणून प्रणितीताई म्हणते की आत्ता संविधान धोक्यात आहे. संविधान धोक्यात आहे म्हणजे संविधानाप्रमाणे चालणारं जे मतदान आहे ते मतदान ह्या दोघांनी धोक्यात आणलेलं आहे. ह्या दोघांनी हे मतदान चुकीच्या पद्धतीनं विकत घेतलेलं आहे, म्हणून संविधान धोक्यात आहे.